जय शिवराय, जय भीम. मी वंचित बार्शी तालुक्याचा वंचितचा कार्यकर्ता. आपल्या पक्षाचे आज फॉर्म भरलेले आहेत. माझे ज्येष्ठ नेते बाबासाहेब गायकवाड, भैरवनाथ शिंदे, आमच्या ठोंगे उपळाई मतदारसंघाचे ढाणे भाग चंदू ढाकणे, मी स्वतः अश्रू कांदे, आमच्या मतदारसंघातले उमेदवार आणि खास मी मागवून घेतलेले आमच्या पांगरी मतदारसंघातले उमेदवार सागर कदम, नंतर गायकवाड आमचे बोरगावचे सय्यद, तुमचे सय्यद, आमचे पाहुणे गोरे साहेब, आमचे मित्र सुधीर गायकवाड, आज सगळ्यांनी फॉर्म आणि रामलिंग जाधवर बोरगावचे. आज इतका व्यवस्थित पक्षाचा फॉर्म भरण्यात आलेले आहे. सगळ्या संघटनेनं आमच्या जी आहेत संघटना वंचितची, त्या वंचितच्या सगळे कार्यकर्ते हजर राहून फॉर्म भरलेले आहेत. तर आता असंच संघटनेनं आपल्या जे पक्षासाठी आपण झटतोय, पक्षासाठी झटून वंचित जे लोक आहेत त्या वंचितसाठी सगळ्यांनी काम करावा ही माझी विनंती आहे. पत्रकारांना एक प्रश्न मला विचारायचा आहे, तुम्ही मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांच्या बातम्या लावताय पण आमच्यासारख्या वंचित लोकांच्या बातम्या लावित नाही. मला एक पत्रकारांनीच उत्तर द्यावा, ह्या महाराष्ट्रात कुठल्या भाजपच्या कार्यकर्त्यानं संस्था उभा केली का हो? आमच्या जसं चारे विभागात आम्ही जे आगळगाव, चार ह्या पांगरी ह्या तालुक्यात जगदाळे मामानं संस्था उभा केल्या म्हणून आम्ही शिकलो, किंवा सहकार खातं भाजपनं कुठलं उभा केलंय ही पत्रकारांना खरंच तालुक्याचा ही बी मुद्दा आहे, ही बी मुद्दा मांडावा. फक्त त्यांनी हिंदू मुस्लिम जातीवादी, धनगर मराठा, धनगर वंजारी, धनगर मराठा, कोळी मराठा ह्याशिवाय भांडणं लावण्याशिवाय आणि स्वतःची पोळी भाजल्याशिवाय भाजपनं ह्या पाच वर्षात काही कार्य केलेलं नाही. पंधरा हजार रुपये मोदी साहेबाचं माझ्या अकाउंटला मिळालं. ह्या वर्षी माझ्या ही माळ जी घालायचं कारण आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना इतका माझ्या भावाला सोयाबीनला भाव दिला आहे, म्हणून ही देवेंद्र फडणवीस साहेबाला मी बार्शीला आल्यानंतर रोडनी मी सोयाबीन टाकीत चालणार आहे आणि त्याच्यानंतर कांद्याची रांग लावणार आहे. कारण का कांद्यासाठी ह्या महाराष्ट्रात ईडीच लावत्यात जे आंदोलन करील त्याला, कशावर बी आंदोलन करू द्या भाजपच्या विरोधात, तर आंदोलन करायला कार्यकर्ता शिल्लक ठेवला नाही. मग सोयाबीन असू, दूध असू, कांदा असू, ऊस असू, मला पत्रकारांनी एक उत्तर द्या तुम्ही, ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रात कुणी आंदोलन या वर्षी केलं का? ह्या कशासाठी सोयाबीनला काय भाव दिला? आता व्यापाऱ्यांनी सगळं सोयाबीन खरेदी केल्याबरोबर तरी व्यापाऱ्याला लगेच भाव, आता का शेतकऱ्यांचा माल संपला.
आता कांदा खरेदी होत आलाय, आता झालं चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये. सदा भाऊ खोत गेले सत्तेत, आंदोलन बंद झालं. ज्या महादेव जानकर गेलं सत्तेत, आंदोलन बंद झालं. शेट्टीला ईडीकून दाबलं, बच्चू कडूला ईडीकून दाबलं. जर शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं की लगेच भाजप त्याच्यावर कारवाई करते. म्हणून मी आयुष्यात खरंच भाजपसाठी, आम्ही हिंदुत्वासाठी झटलो, पण हिंदुत्व खरंच झिरो आहे. मी एकोणीसशे शहाण्णवचा शिवसेना प्रमुख आहे. त्या भाजप मला बी अभिमान आहे, लालकृष्ण अडवाणी, वाजपेयी, कळलं का? पण नाही, निकत जातीसाठी लढून उपयोग नाही. जातीलाही अन्न लागते, प्रत्येक जातीला अन्न लागते. मग ह्यासाठी शेतकरी बी जगला पाहिजे. पत्रकारांनी ही प्रश्न विचारावा बार्शी तालुक्यातल्या, किंवा कुणी पाणी आणलंय का बबनदादा सारखं? काय मोठं कार्य, फक्त काय रोड आणला, रोडला दहा कोटी, काय ह्याच्यासाठी पंचवीस कोटी.
बार्शीमध्ये बार कांदे साहेब, बार्शीमध्ये मा विद्यमान आमदार दिलीप सोपल यांनी उजनीचं पाणी आणलेलं आहे.
हा, त्यांनी एक पद सांगलीला भाषण होतं सोपल साहेबांचं, काय कंधारहून पाणी आणले, कंधारहून. मी म्हणले इलेक्शन दोन लढले त्याच्यावर, नळाचं पाणी आणलं. नळ एकदा रिकामा लावला काय आणि एकदा नळ बसविताना काही नाही. बबनदादानं खरंच कार्य केलेलं आहे, वीस वीस किलोमीटर पाणी नेऊन.
माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी देखील बार्शीमध्ये साडेचार हजार कोटीचा विकास निधी आणला म्हणते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
विकास निधी कशाला? रोडचा कॉन्ट्रॅक्टर जात्यात. शेतकऱ्याचा फायदा बोला तुम्ही. पत्रकारांनी ती प्रश्न विचारावा.
शेतकऱ्यांसाठी माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी आडत व्यापार चालू केलेला आहे.
काय नाही
दुसरी गोष्ट, बाजार समिती निर्मिती करून कांद्याची सुद्धा स्वतंत्र बाजारपेठ निर्माण केलेली आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
याबद्दल त्यांच्या त्यांच्या राजकीय फायद्यासाठी आहे. मी बी बहुता कार्यकर्ताच आहे. ऐका, पहिल्यांदा राजूभाऊनी मला बाजूला खाड्यासारखं काढलं, पुन्हा चाऱ्याच्या संजय पाटलांना खाड्यासारखं बाजूला काढलं, काय पुन्हा गेल्या चार दिवसात अनिल पाटील वकील सज्जन माणसाला बी राजकारणातून आउट केलं, आपल्याच कार्यकर्त्याला आंदोलन करायला लावलं. दीड महिन्यापूर्वी उमेदवारी डिक्लेअर केली वकील साहेबाची. पुन्हा चंदू ढाकणेंना चाळीस चाळीस वर्षे पहिल्यांदा केस गोर, पुन्हा काळ, पुन्हा पांढरं, आता पडायला लागली गाडी. आम्ही ह्यांच्या फळीतलं, ही आमचे नेते. मग जर एकनिष्ठ कार्यकर्त्यांना जर बाजूला काढलं तर काय राहिलं? अहो, आम्ही जिथं पिठलं भाकर खाऊन आम्ही प्रचार केलाय.
सोपल साहेबाची लोक बियरनं हात धुवायची आणि आम्ही फरसाण विकत घ्यायचं, ही चंदू ढाकण्यांना माहित आहे, कारण काही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे. मग ह्या सगळ्या राजकीय ह्याला कण मागून आला कान मागं गोड झाला, आमच्या चाड्या सांगायच्या. अरे आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते, रुपया ज्या वेळेस आमच्या नेत्यापाशी नसताना बी आम्ही कार्य केले राजभाऊचं. बरं, त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी सोपल साहेबांना मतदान केलं आत्ताच्या विधानसभेला, राजभाऊला कंटाळून विधानसभेला. मग ऐंशी फॉर्म मातीचं माझ्याकडे दिलं गाववाल्यांनी आणा. मग आम्हाला लेटर पाहिजे होतं सोपल साहेबाचं. गेलो आमच्या गावचे रवी कांदे आणि त्यांचा पी एन नलगे, गेलो म्हणलं कागद आणल्यात, ही बाबा कागद घ्या म्हणलं मातीची. काय नलगेनं मला प्रश्न विचारला, तुम्ही दलाल काय एजंट? आमच्या गावचा तीस वर्षापासून रवी कांदे हा फक्त इलेक्शन दिवशी येतो, पैसे वाटतो आणि निघून जातो. बोरगावातलं जर एक जर काम त्या व्यक्तीनं केलेलं असलं तर अर्धी मिशी बोरगावातून काढून टाकेल मी. अशी कार्यकर्ते ही पुढारी समाज ही करतात. किंवा कागदही कुणाची गोळा केलेली नाही या पुढारी, या यांना तुमची मी आम्ही कामं करतो. ह्या चिडीमुळे आम्ही संघर्षातली माणसं, चंदू ढाकणे आम्ही ह्या संघर्षातून आम्ही बाहेर पडलो का तर त्यांना फक्त कॉन्ट्रॅक्टर पाहिजे, शेतकरी नको आहे. ह्या पुढाऱ्यांना आजी बी माजी बी आमदारांना शेतकरी नको आहे, फक्त पुढारी आणि पैसा आणि दे त्याला रोडचं काम, हे तू ह्या जिल्हा परिषदचा खर्च कर, ही ह्या पंचायत समितीचा खर्च कर, अशी पुढारी त्यांच्या पैसे आहेत. ही तुम्ही बी पत्रकारांना त्यांना बी प्रश्न विचारा. आणि संस्था कुठली भाजपनं काढली, दूध संघ बुडविला, सहकार सगळंच महाराष्ट्रातलं बुडविलं, शिक्षण खातं जिल्हा परिषदच्या शाळा बंद करीत आणल्या त्यांनी. काय सगळं सहकार, काय आमची परिस्थिती आहे दोन दोन लाख रुपये शाळेत भरायची. आज जिल्हा परिषदच्या शाळा सगळ्या बंद पडल्यात ह्या भाजपच्या नीतीमुळं, आर एस एसच्या नीतीमुळं सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडल्या. आणि जगदाळे मामा सारख्याची संस्था सगळ्या बंद पाडीत आणल्या. आम्हाला रुपये खर्च येत नव्हतो मामाच्या संस्थेत शिकताना, आज लाख लाख रुपयाची बीजेपीनं वाटल्यात संस्थेला, तिथं लाखो लाखो रुपये आमच्या विद्यार्थ्यांना भरावा लागतात. त्याच्यावर माझा प्रश्न आहे. आणि आज दुसरी गोष्ट एक मला बोलू दे अजून बरं का, भाजपनं कुठला कारखाना काढला हो ऊसाचा? आज सगळं बोत्रे पाटील म्हणून पुण्याचे आहेत, त्यात अमित शहाचे देवेंद्रचे शेअर्स आहेत, त्या शेअर्स मध्ये ह्यांची भागीदारी म्हणून ब्लॅक करते ही कारखानदारवाल्याला आणि चल ही कारखाना आम्हाला. आज सगळे कारखाने खाजगी झाले. आपण ऊस घालायचं म्हणलं, सहकार सहकार जर कारखाना असता तर तिथं आंदोलन करायचा, माझ्यासारख्या चंदू ढाकण्यासारख्या बाबासाहेब गायकवाड सारख्या लोकांना चान्स होता. आज ह्यांच्यावर केलं की कारवाईच करतात लगे ईडी ईडी आणा बरं चंदू ढाकण्यावर, माझ्यावर, बाबा गायकवाडवर. तुम्ही मोठ्या लोकांवर ईडी आणता, आमच्यावर आणा ईडी.
ही आर एस एसची नीती आहे. आम्ही खरंच ओरिजिनल हिंदुत्ववादी होत आहोत, पण जी कायद्यात दिलं बाबासाहेब आंबेडकरनं, ही पुन्हा आम्हाला खरंच आमची पांढरी केस झाल्यावर कळालं की खरं कायदा काय. आणि ही सत्यासाठी जी लोक आलेली आहेत आणि भाजपची नीती फक्त सत्ता भोगा, जातीपातीत भांडण काढा आणि भांडण लावा आणि कशी करून सत्ता भोगा. जय शिवराय, जय भीम.